नमस्कार, मी सुवर्णा माटेगावकर. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गेली अनेक वर्ष मी कार्यक्रमांसाठी अख्खा महाराष्ट्र फिरले किंवा भारतभर सुद्धा फिरले, फॉरेनचे सुद्धा अनेक दौरे केले. तर महाराष्ट्रात फिरताना अनेक ठिकाणचं पदार्थांचा मी आस्वाद घेत आले. तर एकदा काय झालं, आम्ही सोलापूरला कार्यक्रमाला गेलो होतो आणि तिथे कार्यक्रम साधारण संपायला 1 ते 1.5 वाजला रात्रीचा. त्याच्यानंतर आम्हाला परत येताना एका धाब्यावर आम्ही थांबलो जेवणासाठी आणि आम्ही सगळेजण असं बघत होतो की आता 1-1.5 वाजल्यानंतर इथे आपल्याला हे काय फारसं देऊ शकणार नाही तसं वाटत होतं आणि भूक तर खूप लागली होती. पण थोड्या वेळाने आम्हाला सगळ्यांना ती भूक अनावर व्हायला लागली, कारण त्या धाब्यातून जो फोडणी घातल्याचा वास येत होता तो खूप अप्रतिम होता, खमंग अशी फोडणी होती. आणि नंतर आमच्यासमोर जी भाजी आणि भाकरी त्यांनी आणून ठेवली ती अफलातून होती आणि मला ती इतकी आवडली. ती एक पालेभाजी होती. मी आतमध्ये जाऊन त्यांना विचारलं की याची रेसिपी काय आहे, प्लीज मला सांगा. त्यांनी ती मला सांगितली आणि अनेक वर्ष मी ती माझ्या घरी बनवते आणि आमच्या घरी सगळ्यांना ती भाजी खूप आवडते. ती भाजी म्हणजे लसूणी मेथी. ती कशी करायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य काय आहे ते आपण आता बघूया. तर लसूणी मेथी करताना मुख्य इन्ग्रेडियंट म्हणजे साहित्य म्हणजे ही मेथी, कांदा. ही मेथी मी स्वच्छ निवडून घेतली आधी, त्याच्यानंतर धुतली आणि मग चिरली. खूप बारीक चिरायची नाही आहे ही. तर ही मेथी घेतली. त्याच्यानंतर हा कांदा जो आहे हा आपण कसा चिरतो याच्यावर सुद्धा भाजीची चव अवलंबून असते. हा खूप बारीक चिरायचा नाही आहे, हा आपल्याला उभा उभा चिरायचा आहे आणि मध्ये एक आडवा कट दिलाय फक्त, तसा चिरलाय. कोथिंबीर लागेल आपल्याला, थोडंसं दाण्याचं कूट लागेल एक 2-3 चमचे, हे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर ही आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे, पण ही मी खूप भरड अशी कुटून घेतलेली आहे. याच्यामध्ये मिरची अगदी कमी आहे, एकच आहे आणि लसूण जास्ती आहे, कारण ही लसूणी मेथीची रेसिपी आहे. आलं अगदी थोडं आहे. हा अर्धा लिंबाचा रस आहे. मीठ लागेल आपल्याला, हिंग लागेल, तेल लागेल फोडणीला आणि हा मिसळणीचा डबा, याच्यातलं हळद, तिखट आणि गोडा मसाला एवढा आपल्याला लागणार आहे आणि मोहरी. तर चला आपण आता हे करायला घेऊया. स्टीलची कढई घेतली आहे मी, गॅस लावते खाली, छान तापू दे. या भाजीला नॉर्मली आपण घालतो त्याच्यापेक्षा थोडं तेल जास्ती लागतं, तर मी हे साधारण 3 चमचे तेल घेतलेलं आहे, बस एवढं पुरेसं आहे.
बऱ्याच लोकांना मेथी आवडत नाही, तिचा कडवटपणा आवडत नाही, पण जर ती तुम्ही या पद्धतीने करून बघितलीत तर माझी खात्री आहे की ही खूप आवडीने खाल्ल्या जाऊ शकते घरोघरी. आणि मला पण आधी मेथी खूप आवडत नव्हती, पण जेव्हा मी त्या ढाब्यावर अशा पद्धतीने केलेली मेथी लसूणी खाल्ली ती मला खूप आवडली आणि त्याच्यानंतर वर्षानुवर्ष आमच्याकडे या पद्धतीने ती केली जाते आणि आमच्या घरचे सगळे आवडीने खातात. आता तापलंय आता तेल, तर मी मोहरी घालते, साधारण पाऊण चमचा घातली. थोडंसं जिरं पण घालते. आता हे तडतडल्यावर आपल्याला हा कांदा घालायचा आहे याच्यामध्ये. सगळा घातलाय. हा छान फ्राय करून घ्यायचा आहे. मी गॅस फुलवरच ठेवलेला आहे. ही अशी जाडसर चिरल्यामुळे, म्हणजे कांदा जाडसर चिरल्यामुळे या भाजीची चव आणखीन चांगली लागते. आता हा चांगला मिनिटभर आपण भाजून घेतलाय कांदा. आता याच्यामध्ये मी ही आलं आणि लसणीची पेस्ट घालते. मिरची पण याच्यात एक सगळीच लागेल. ज्यांना आलं आवडत नाही ते नुसते लसूण आणि मिरची पण घालू शकतात. मी त्याच्यामध्ये मिरची कमी घातली आणि आलं आणि लसूण जास्ती आहे, कारण लसूणी मेथी आहे म्हणून. हा छान गुलाबीसर रंग या कांद्याचा येतोय, छान सुगंध येतोय. आता इथे आपल्याला हळद आणि तिखट घालायचं आहे. थोडंसं तिखट घालते, ज्यांना जास्ती तिखट आवडते ते जास्ती पण घालू शकता. आमच्याकडे थोडं कमी खाल्लं जातं त्याच्यामुळे मी कमी घातलं. आता आपल्याला ही मेथी स्वच्छ निवडलेली आणि धुवून चिरलेली ही मेथी घालायची याच्यात.
आता मी गॅस कमी करते आणि आपण याला एक वाफ देऊया, मग बाकीचे पदार्थ घालायचे. एक मिनिटभराची वाफ आपण देऊया याला. आता एक मिनिटभराची वाफ आपण काढलेली आहे. किती सुंदर त्याचा सुवास येतो आहे. मेथी थोडी थोडी शिजते आहे. आता या स्टेजला आपल्याला बाकीच्या गोष्टी याच्यामध्ये घालायच्या. थोडं दाण्याचं कूट घालायचं आहे. हे मी 3-4 चमचे घेतलं होतं, पण मी हे एवढंच घालते, एवढं पुरेसं आहे. लिंबाचा रस तोही थोडा घातलाय. हा गोडा मसाला प्रत्येक घरात असतो किंवा गरम मसाला घातला तरी चालेल, थोडासा घालायचा आहे तो. मी एक साधारण पाऊण चमचा घातलेला आहे तो. मीठ घालायचं आहे आपल्याला, या सगळ्याला पुरेल असं. आणि कोथिंबीर थोडी, हिंग आता वरून आपण घालूया याच्यामध्ये. चिमूटभर हिंग मी वरून घातलाय, ते आता या भाजीबरोबर शिजेल. मी फोडणीत न घालण्याचं कारण आपण आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घातली होती त्याच्यात, त्याच्यामुळे मी हे वरून घातलंय, म्हणजे त्याची चव अबाधित राहते. आता हे छान आपण असं हलवून घेऊया आणि पुन्हा याला एक वाफ काढायची आहे. याच्यामध्ये साखर घातल्या जात नाही कारण ती चांगली लागत नाही. तर आता आपण याला एक छान वाफ काढूया. वाह, ही फायनल भाजी आपली तयार आहे, मेथी लसूणी. याच्यात हा कांदा दिसतोय भरपूर, पण मेथी पण भरपूर आहे. फक्त methichi bhaji ही चोरटी भाजी असते, म्हणजे ती शिजल्यावर एकदम अंग चोरते, त्याच्यामुळे ही अशी दिसते. खूप सुंदर त्याचा सुवास घमघमाट येतोय. आता मी ही काढून घेते बोलमध्ये. आता आपण बघूया ही कशी झाली. जस्ट थोडीशी टेस्ट करून बघते, कारण याच्याबरोबर पोळी भाकरी आत्ता काही केलेली नाही आहे, पण मी थोडी नुसती खाऊन बघते. तुम्ही ही भाजी जेव्हा घरी कराल तेव्हा याच्याबरोबर स्पेशली भाकरी, तांदूळाची भाकरी, ज्वारीची भाकरी नक्की करा. ही भाकरीबरोबर खूप सुंदर लागते.
परफेक्ट झाली आहे. खूप छान शिजली आहे, खूप अति शिजलेली नाही आहे आणि त्याचा मेथीचा एक थोडासा कडवटपणा असतो तो खूप सुंदर लागतो या भाजीमध्ये. आणि कांद्याला एक स्वतःचा स्वीटनेस असतो, त्याचं मिक्स होणं आणि बाकीचे मसाले, दाण्याचं कूट, लिंबाचा रस ह्या सगळ्यांचं एक मिश्रण खूप सुंदर लागतंय. ही रेसिपी नक्की करून बघा. ही मी धाब्यावर बघितली होती तेव्हापासून मी घरी करते. तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.